नमस्कार मंडळी, मी रजनी मोरेश्वर गोडबोले, जिल्हा परिषद शाळा कुटलबंगला येथून आपणासाठी गुरु हे कसे सर्वश्रेष्ठ असतात यावर आधारित सर्वश्रेष्ठ गुरु ही कथा सादर करत आहे. चला तर मग ऐकूया कथा सर्वश्रेष्ठ गुरु. एका गावात एक ज्ञानी गुरु होते. त्यांचं ज्ञान फार दूरपर्यंत प्रसिद्ध होतं. रोज अनेक लोक त्यांच्याकडे सल्ला घ्यायला येत. गावात एक तरुण होता जो गुरूंच्या लोकप्रियतेचा हेवा करत असे. त्याला वाटायचं, गुरुजींना असा एक प्रश्न विचारावा की ज्याचं उत्तर देताना ते चुकतील आणि त्यांची फजिती होईल. एक दिवस त्याने एक युक्ती शोधली. तो जंगलात गेला आणि एका फुलपाखराला पकडून आपल्या हातात बंद केलं. मग तो गुरूंकडे गेला. त्याने विचारलं, गुरुजी, माझ्या हातात एक फुलपाखरू आहे. तुम्ही इतके ज्ञानी आहात तर मला सांगा ना, हे फुलपाखरू जिवंत आहे की मेलेलं आहे? तो ठरवून आलेला होता, जर गुरु म्हणाले जिवंत आहे तर ते हात दाबून फुलपाखराला ठार करणार आणि जर गुरु म्हणाले मृत आहे तर तो हात उघडून उडवून देणार. गुरु शांतपणे हसले आणि म्हणाले, फुलपाखराचं जीवन तुझ्या हातात आहे. आता मात्र त्याने ठरवले की कधीही कोणत्याही गुरूंची फजिती करायची नाही, कारण गुरु हे सर्वश्रेष्ठच असतात. धन्यवाद.